माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांना पक्षात आणल्यानंतर आता शरद पवार गटाच्या एका बड्या नेत्याला सुद्धा पक्षात आणण्याच्या जोरदार हालचाली सुरू असल्याची चर्चा सुरू आहे. तर लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेस आणि शरद पवार गटाला काही जोरदार धक्के देण्याची रणनीती ही भाजप श्रेष्ठींनी आखल्याची सुद्धा सूत्रांनी माहिती दिली आहे. दरम्यान शरद पवार यांच्यासोबत असलेल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या एका दिग्गज नेत्याला सोबत घेण्याच्या हालचाली सुरू असल्याची चर्चा आहे. राष्ट्रवादीतील बंडामध्ये शरद पवार यांना आजवर साथ दिलेला हा नेता अजित पवार यांच्यासोबत जाणार असल्याची सध्या चर्चा जोर धरू लागली आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडून. रणजित, काय सांगाल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट जो आहे त्याला आता आणखी एक धक्का भाजप देऊ शकतात, तर यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातला एक नेता असल्याचं बोललं जात आहे, नेमकं कोण हा नेता असू शकतो किंवा काय या संदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स मिळतात?
भारतीय जनता पार्टीने पश्चिम महाराष्ट्रातले बडे नेते आपल्या पक्षात यावे यासाठी अनेक वर्ष प्रयत्न चालवले आहेत, मात्र तसं त्यांच्या गळाला कुणी लागलं नव्हतं.
हम्म हम्म
मात्र अशोक चव्हाण यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. याच वेळी देवेंद्र फडणवीस आणि धनंजय महाडिक यांनी एक वाक्य म्हटलं होतं की पश्चिम महाराष्ट्र आता आमच्या टार्गेट आहे, यातलाच एक नेता येईल जो नेता पश्चिम महाराष्ट्राचा बडा असेल.
हम्म हम्म
सध्या शरद पवार गटातल्या एका बड्या नेत्याची चर्चा पुन्हा एकदा झालेली आहे. गेली दीड वर्ष त्यांना भाजपमध्ये आणण्याचे प्रयत्न सुरू होते, मात्र त्यांनी नकार दिला होता.
हम्म हम्म
एक साखर कारखाना आणि कंपनीच्या माध्यमातून ईडीची चौकशी त्यांची झाली होती आणि अति शरद पवारांचे ते अतिशय निकटवर्ती असं समजले जाते.
हम्म
याबद्दल वारंवार त्यांना प्रतिक्रिया विचार विचारण्यात आली होती, मात्र ते कोणत्याही परिस्थितीत आम्ही भाजपसोबत जाणार नाही असं म्हणत आहेत. मात्र अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर मात्र आता अनेक सूत्र हललेली आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रातला एक नेता भाजपच्या वाटेवर आहे असं सध्या कळतंय.
हम्म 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 अगदी नक्कीच, धन्यवाद रणजित दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर हा नेता नेमका कधी आणि केव्हा भाजपमध्ये प्रवेश करणार ते पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे आणि शरद पवारांचा तो निकटचा नेता नेमका कोण आहे हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.